अखेर त्यांच्याकडून 30 जूनला काय होईना पण शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायचं हमीपत्र घेतलेलं आहे. आता ते फक्त 30 जूनचा शब्द त्यांनी पाळावा एवढी अपेक्षा आहे आणि ते पाळतील मला खात्री आहे. कारण तो शब्द घ्यायला सुद्धा हा 30 जून 2026 तो शब्द घ्यायला सुद्धा आम्हाला बरीच मेहनत करावी लागली. आम्ही मुख्यमंत्र्यांच्यावर वाद घालणार, मुख्यमंत्री दादाकडे बघणार आणि दादा म्हणणार सगळी नाटकं करता येतात पण पैशाचं नाटक करता येणार नाही. असं म्हणता म्हणता शेवटी दादांच्याकडून आम्ही तो शब्द वदवून घेतला. 30 जूनला का होणार. आणि तोपर्यंत दादांना माझी विनंती आहे, कालही केलेली आहे की तोपर्यंत जे थकबाकीदार शेतकरी आहेत त्यांना बँकेचा तगादा लावून देऊ नका असं बँकेला आदेश द्या, म्हणजे शेतकऱ्याला रिलीफ मिळेल. तुम्ही शेवटी सरकारनं त्या कर्जाची जबाबदारी घेतल्या, 30 जून 2026ला भरायची आहे, तर मग ते सरकार 30 जूनला भरा काय दोन आणि कधी भरा, पण आता उद्यापासून थकीत शेतकऱ्याला कुणाचा त्रास नको एवढी आमची माफक अपेक्षा आहे आणि ते सुद्धा करतील मला नक्की खात्री आहे. मला माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 30-35 हजार कोटी रुपये यासाठी लागणार आहेत. नक्की आकडा दादांच्याकडे असेल, पण माझी जी माहिती आहे ती 30,000 कोटीच्या तरी आसपास ती रक्कम असावी. पण एवढा मोठा निर्णय राज्य सरकारनं काल घेतला, गरज होती त्याची.